नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सोमवारपासून कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे लाईव्ह कापूस बोली चालू होणार आहे, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत केशव जिनिंग आणि संत भगतराम जिनिंगचे कापसाचे भाव. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील केशव जिनिंगची पावती आहे. त्यामध्ये 7200 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव केशव जिनिंगमध्ये कापसाला मिळाला आहे. पुढची जिनिंग आहे संत भगतराम जिनिंग मानवत. जास्तीत जास्त कापूस भाव आहे 7200 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव आहे 7100 ते 7150 रुपये. शेतकरी मित्रांनो, दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे चालू बाजारभाव बघायला मिळतील. धन्यवाद.